भुदरगड तालुक्यामध्ये गांजा तस्करांचा चारचाकी गाडीवर हल्ला. उद्या भुदरगड तालुका बंद. भुदरगड तालुक्यामध्ये गांजा तस्करी वाढली असून गेल्या काही महिन्यांपासून गांजाविषयी जनजागृती चालू आहे. मात्र याविरोधात आवाज उठविणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या स्विफ्ट गाडीवर आज कूर येथे जीवघेणा हल्ला करण्यात आला. यावेळी गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गांजा तस्करांनी सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड सम्राट मोरे, मच्छिंद्र मुगडे व आनंदा देसाई यांच्यावर केलेल्या जीवघेण्या हल्ल्याविरोधात जनजागृतीसाठी उद्या गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भुदरगड बंदचे आवाहन जनतेच्या वतीने सरपंच संघटनेचे अध्यक्ष प्रकाश वासकर यांनी केले आहे. यावेळी मधुकरप्पा देसाई, काँग्रेस नेते राहुल देसाई, नाथाजीराव पाटील, शामराव देसाई, सयाजी देसाई, सचिन घोरपडे, अलकेश कांदळकर, सर्जेराव देसाई, डॉक्टर राजीव चव्हाण, रवींद्र देसाई, शिवराज देसाई, सुशांत माळवी, संपत देसाई आदी उपस्थित होते. या बंदमधून एस टी वाहतूक व इयत्ता बारावीच्या परीक्षार्थ्यांना वगळण्यात आले आहे. आवाज कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.